सर, पुन्हा एकदा परत आपलं एकदा स्वागत. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपण हे विचारधन देत आहोत. कार्यकर्ता हा तुमच्या सगळ्याचा एक केंद्रबिंदू राहिलेला आहे. ग्रंथ वाचन चळवळ असेल किंवा शालेय ग्रंथालय समृद्ध व्हावे यासाठी असेल, पण मुळात सर प्रत्येक धड्याच्या नंतर जे संदर्भ ग्रंथ असतात तर ते शिक्षकच वाचतात का आणि पालक वाचतात का? आणि मुळात शिक्षकांना जे पगारवाढ झाली असते, इन्क्रीमेंट असते, त्यांनी ती पुस्तकं विकत घ्यावी यासाठी झालेली असतात. दुर्दैवाने तुमच्या असं अनेक प्रकाशकांचे असं की आम्हाला फक्त नुसतं आम्हाला बिल द्या असं म्हणून शिक्षक जातात, तरी आडात नाही तर पोड्यात कसं येणार सर? काय नेमके ड्रॉबॅक झालेला आहे?
आता हा अतिशय नाजूक परंतु महत्वाचा मुद्दा आहे. काय आहे, शेवटी सर्व गोष्टींचं सोंग आणता येतं. आता वाचनाची आवड हा भाग असा आहे की ती आपल्या अगदी मनापासून, अंतःकरणापासूनच लागते. आणि म्हणून मी वर्तमानपत्रांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं आज वर्तमानपत्रांनी आणि वर्तमानपत्राच्या ज्या प्रसिद्ध होणाऱ्या वेगवेगळ्या आवृत्त्या आहेत, पुरवण्या आहेत, त्या पुरवण्यांच्या माध्यमातूनच वाचकांची ही वाचनाची भूक भागत आहे.
पुरवणे
पुस्तकं ती वाचतात किती नाहीये किंवा वाचतात किती हा भाग जरी आपण महत्वाचा मांडला तरी सध्या तो गौणच मांडला जातो. आता आपल्याला माहित आहे की आता जशा ते पूर्वी 5-5 दिवसाचे क्रिकेटचे सामने असायचे, नंतर ते हळूहळू हळू वन डे वर आले, नंतर ते 20-20 वर आले.
हो, वन डेवर आले, आता 20
तसं आता पुस्तकं सुद्धा फार मोठी कोण हातात घेत नाही.
बरोबर.
पण माझं म्हणणं असं की वाचनातूनच खऱ्या अर्थानं सखोल ज्ञान मिळणार आहे. आणि ज्ञान लालसा ही माणसाच्या एकूण संस्कृतीसाठी, माणसाच्या वृद्धीसाठी, विकासासाठी अत्यंत गरजेची आहे.
आता सर जो एक सोशल मीडियाचा प्रचंड मोठा फ्लो आहे, शॉर्टचा फिल्म आहे, नंतर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी हा सगळीकडे प्रचलित प्रश्न आहे, तर ह्याचा सकारात्मक आपल्या मराठी साहित्यासाठी कसा अनुभव घेता येईल?
होय होय होय, घेताय.
आता लाईव्ह मराठीमध्ये तुमचा आम्ही चांगला प्रयोग करत आहोत की रोज सकाळी एक विचारधन आपण देतो, त्याला चांगली व्ह्युअर मिळत आहेत, तर असे वेगवेगळे हा सोशल मीडियाचा बाऊ न करता काय केलं पाहिजे मराठी भाषेसाठी?
नाही, अगदी तुम्ही आता मी सुद्धा, तुम्ही आता मुद्दा काढला, फार चांगलं झालं. मी परत एकदा सांगतो, त्याची वाङ्मयीन गुणवत्ता किती, त्याचा अमुक काय, याच्याकडे जाऊच नका. लोक पहिल्यांदा वाचले पाहिजे आणि त्यांनी चांगलं वाचलं पाहिजे. हा हेतू आणि उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण जेव्हा अशा पद्धतीचे प्रयोग करू लागतो. आता मी साधारणतः 6-7 वर्ष झाली, म्हणजे 18 पासून, 2018 पासून मी जाणीवपूर्वक रोज सकाळी मॉर्निंग मेसेज देऊ लागलो. विशेषतः कोरोनाच्या काळात त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आता हा प्रतिसाद मिळत गेल्यानंतर त्याचं पहिल्यांदा आता आपल्याला माहित आहे की नाही, सोशल मीडियावरच त्याचं आयुष्य हे थोडंसं कमी असतं आणि ते स्वाभाविक आहे.
पुस्तक नाही.
परंतु नंतर काय झालं, त्याची पुस्तकं निघाली. 2021ला पहाटेचे शब्द फुले म्हणून निघालं, दुसरं 23ला चैतन्य फुलं म्हणून निघालं, आणि आता जस्ट या गेल्या आठवड्यातच विचारधन म्हणून तिसरं पुस्तक निघालं. आता यामुळे काय झालं, लोकांना जे वाचायला आवडतं आणि लोकांना प्रेरणा देणार, त्यांच्या थोडस काही दिलासा देणार, प्रेरणा देणार, थोडस आनंददायी आणि अशा पद्धतीचे विचार थोडक्यात असे दिलेले लोकांना आवडतात, हे माझ्या लक्षात आलं.
हलकं प्रबोधन करणार,
आणि मग त्यामुळं काय होईल, अन्य तशा पद्धतीची चांगली पुस्तकं वाचनाची त्यांना आवड निर्माण होईल. हा एक त्यामागे दृष्टिकोन आहे. आता त्या पद्धतीनंच हे चाललेलं आहे. याचा अर्थ दुसरी पुस्तकं वाचायची नाहीत, हलकं फुलकं वाचायचं असं नाही. जे कसदार साहित्य आहे की माणूस तिकडे जातोच. एकदमच प्रायोगिक चित्रपट बघायला तुम्हाला माहित आहे, प्रायोगिक चित्रपटाला लगेच काय जात नाही, पण हळूहळू त्यांचं महत्व लोकांच्या लक्षात येतं.
जात नाही,
काळाच्या ओघात ते पुढे टिकतातच. आणि परत एकदा सांगतो, 2 ग्रॅमचा जमाना जरी किती जरी वाटला आपल्याला आलेला तरी अस्सल सोनं हे अस्सल सोनंच असतं, 52 कशी सोनं हे 52 कशीच असतं, कारण त्याला अग्निपरीक्षा द्यावी लागली असते. मी हे एवढ्यासाठी सांगायला लागलो, मराठी भाषेत अप्स डाऊन्स अनेक आले, चढ उतार अनेक आले, तरी मराठी भाषेचं वैभव हे आपणच टिकवणार आहोत. इथला मराठी भाषिक सामान्य वाचकच ठरवणार आहे आणि तो टिकवणार आहे. आता एकच प्रश्न माझ्यासमोर आहे जो गंभीर आहे, ती म्हणजे सभ्य भाषा. भाषेचं सध्या सार्वजनिक ठिकाणी जे अतिशय विद्रुपीकरण चाललेलं आहे ते कसं थांबवणार हा खरा प्रश्न आहे.
सर, ज्ञानदान करत असताना तुमचं 50 म्हणजे अर्धशतक पुस्तकाचं लेखनाचं पूर्ण झालेलं आहे. ग्रंथदान हे सुद्धा तुम्ही तुमच्या आणि इतर पुस्तकाचंही करत आहात. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर काही शाळांनी, काही गावांनी 2 तास टीव्ही बंद, 2 तास व्हिडिओ म्हणजे मोबाईल बंद आणि सर्वांनी मिळून एकत्र पुस्तकं वाचायची, कुटुंब संवाद, वाचक संवाद वाढवायचा असे प्रयोग चालू केले आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. तर त्यात त्याची व्यापकता वाढवायला पाहिजे वाटते का तुम्हाला?
नाही, त्याची व्याप्ती वाढलीच पाहिजे. आणि मग तुमच्याशी मी बऱ्याच वेळा चर्चाही केली, तुमच्यासारख्या अनेक माझ्या सहृदय मित्रांशीही मी चर्चा केली, त्यांचंही म्हणणं असंच पडलं की आपण एका विशिष्ट चाकोरीत थांबून चालणार नाही, कळपात राहून चालणार नाही. शेवटी इथला सामान्य वाचक महत्वाचा आहे. वाचक संस्था जर मजबूत करायची असेल तर प्रत्येकानं हे प्रयत्न केले पाहिजे. ही काही मी एकट्याची, मला खूप जण म्हणतात की तुम्ही फार चांगलं काम करता, फार म्हणजे आता त्याला तोडच नाही, असं नाहीये. मला म्हणायचं एवढंच की हे प्रत्येकाचं काम आहे, ही एक सामूहिक जबाबदारी आहे. अर्थात मी करतो म्हणजे मला ते पटलेलं आहे. मी माझ्या वाचकांचा, माझ्या सहकारी शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा, सगळ्यांचा या शिक्षण क्षेत्रात आणि या एकूण सार्वजनिक क्षेत्रात वावरताना त्यांचा आणि माझा DNA एक आहे असं समजून मी काम करतो. त्यामुळं आपल्याला माहिती आहे ह्यातून काय फार मोठा रिझल्ट मिळतो लगेच त्याचा फार मोठा आपल्याला प्रतिसाद मिळतो असं नाहीये, पण एक चांगलं वातावरण तरी निर्माण होतं हे अमान्य करून चालणार नाही. आता आपल्याला सुद्धा सारखं वाटतं की अशा माणसांची संख्या वाढली पाहिजे. आता पुस्तकांचं गाव, मागेही आपण तो मुद्दा घेतला.
भिलार.
माझ्यासारख्याच मुद्दा आहे. ते पुस्तकांचं गाव ते केवळ सातारा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रातलं एकच का ठरावं?
प्रत्येक तालुक्याला पाहिजे.
तालुक्यात, जिल्ह्यात व्हावं. का होत नाही? प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे. अर्थात यासाठी सकारात्मक प्रयत्नांची गरज आहे. आपले काय होतात, छोटे छोटे आपले इगो असतात, अहंकार असतो आणि अहमचा आकार वाढू नाही दिला तरच हे कामं होऊ शकतात.
लेखकांचं एक तिने आपल्या कोशातून बाहेर पडावं. तुम्ही जसं चित्रपटाचा हिरो अगदी गाव तालुका पातळीपर्यंत येतो आणि आपला चित्रपट आहे, प्रेस कॉन्फरन्स घेतो आणि सर्व आपली माहिती देतो, एक ग्लॅमर असताना सुद्धा तो शेवट पण येतो. तसे मराठी लेखक अजून जाईत नाहीत किंवा आपल्या पुस्तकाविषयी किंवा वाचन संस्कृतीविषयी बोलत नाहीत. तर तुम्ही जसं बोलता तसं इतरांनी बोलावं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, हे केलंच पाहिजे. म्हणून मी आपल्याला सांगितलं, पुस्तक देणं हा सुद्धा एक अत्यंत चांगुलपणाचा भाग आहे. आणि माझं ह्या बाबतीचं मत अतिशय आता ते ज्याला मत असं ज्याला दृढीकरण व्हायला लागले. म्हणजे कसं, जो देतो त्याचा विकास होतो. एक लक्षात घ्या, दान करणे म्हणजे मी माझं काही उपकार कुणावर करत नाही. माझं नातं माझ्या वाचकांशी असलं पाहिजे. वाचकांना चांगली पुस्तकं देणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचं ते एक माध्यम आहे. ही माझी एक धारणा झालेली आणि ही धारणा प्रत्येकाच्या मनात निर्माण व्हावी. चांगल्या लेखकांच्या, लेखक हे संवेदनशील असतातच आणि असलेच पाहिजे. ह्या संवेदनशील मनाच्या माणसामध्ये वाचकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी किंवा कृतज्ञतेची भावना निर्माण व्हावी, हे झालंच पाहिजे. मी ह्या पाठीमागे फार मोठं काही तत्वज्ञान सांगतो असं अजिबात नाही. मला एवढंच कळतं की समोरच्या माणसाला आपण जर देत राहिलो तर तो वाचत राहील. वाचन ही सध्याच्या काळात गरज नाही. वाचनाची घोर उपेक्षा होते. ही सगळी परिस्थिती आपण मान्य केली पाहिजे. आणि म्हणून अशा प्रतिकूल परिस्थिती, म्हणजे ही फार मोठी प्रतिकूल परिस्थिती असं नाहीये, आपण जर सामूहिक प्रयत्न केले तर ही परिस्थिती सुद्धा आपण बदलू शकतो.
आपल्या समारोपाकडे येताना दोन प्रश्न महत्वाचे आहेत की विविध वृत्तपत्राचं तुम्ही सदरं लिहिलीत आणि त्या सदराची पुस्तकं झाली, तर तो प्रवास, तो अनुभव कसा वाटतो?
नाही, त्याचंही कारण तेच आहे ना, वाचकांना ती आवडली म्हणूनच त्यांची पुस्तकं झाली. म्हणजे मला हे सांगायला फार आनंद आणि अभिमानही वाटतो की वाचकांनी मागणी केली आणि त्याच्यावर अनेक वर्तमानपत्रांनी सुद्धा लिहिलं की वाचकांच्या मागणीनुसार जेव्हा पुस्तकं लिहिली जातात किंवा पुस्तकं प्रकाशित होतात तेव्हा वाचक संस्था जे अदृश्य रूपात असते ती दृढ झाल्याची ती लक्षणं आहेत आणि ती प्रसाद चिन्ह आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की सर, शिक्षक आणि पालक या दोघांनीही पहिला आपण वाचलं पाहिजे आणि मग ते विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे.
एक आपल्या काळात असताना की रामायण महाभारताचा शिक्षक उभा करायचे सगळं उपयोग प्रसंग सगळा, तर आताच्या त्या सगळ्या ट्युशन आणि या सगळ्या पिरियडमध्ये ते सगळं लांबणीवर पडलेलं आहे. आणि परीक्षार्थी न होता ज्ञानार्थी शिक्षकांनी झालं पाहिजे, पालकांनी मग ते विद्यार्थ्यांपर्यंत गेलं पाहिजे. तर यासाठी आपण या चर्चेचा समारोप करताना काय आपलं चिंतन आहे?
एकच गोष्ट, तुम्ही फार चांगला मुद्दा घेतलेला आहे. शिक्षक पालक जेव्हा वाचते होतील तेव्हा विद्यार्थी वाचते होतील. म्हणजे कसं आहे, as is the teacher so is the student. म्हणजे जसे शिक्षक असतील तसे विद्यार्थी असतील, जसे पालक असतील तसे विद्यार्थी त्यांची पाल्य असतील. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यांनी पहिल्यांदा वाचलंच पाहिजे. किमान वाचनासाठी अनुकूल असं वातावरण घरात तयार केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे भविष्यामध्ये, आणि kolhapur ही भूमी अशी आहे की इथं ज्या पद्धतीनं अशा प्रकारे जर चांगले काही पायंडे पडले तर ते सगळीकडे पसरतात.
बरोबर.
वाचनालयांची संख्या सुद्धा kolhapur जिल्ह्यामध्ये खूप आहे. म्हणजे आज जर विचार केला राज्याचा तर त्या दृष्टीने सुद्धा kolhapur जिल्ह्यामध्ये संख्या ही लक्षवेधी आहे. पण ती वाचनालय सुद्धा विचारांची केंद्र झाली पाहिजे. वाचनासाठी आणि वाचक संस्था वाढवण्यासाठी ती प्रेरणास्थानं झाली पाहिजेत, अशी माझ्यासारखी भूमिका आहे. केवळ शाळा महाविद्यालय नव्हे.
लोकराजा राजर्षी शाहूंच्या पासून kolhapurमध्ये एखादी गोष्ट झाली की ती अवघ्या महाराष्ट्रभर आणि सर्व सगळे स्वीकारली जाते. kolhapurचे जातीने हॉस्टेल असतील किंवा कायदा असेल किंवा आमच्या जनतेनं सामान्य प्राथमिक शिक्षण शिकलं पाहिजे दंड करणारा लोकराजा शाहू असेल, तर हीच परंपरा पुढे नेताना kolhapurसह पश्चिम महाराष्ट्रातून एक वाचन संस्कृतीची जी पाऊलवाट जीवनराव साळोखेंनी चालू केलेली आहे, गेल्या 20 वर्ष ग्रंथदान करून त्यांनी चालू केलेली आहे, त्याचं चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व महाराष्ट्रामध्ये अनुकरण व्हावं आणि महाराष्ट्र kolhapurसह महाराष्ट्र आणि महाराष्ट्रासह सर्व देशामध्ये पुन्हा एकदा वाचन संस्कृती गतिमानतेने पुढे जावे यासाठी त्यांच्या सुरुवातीला सर्व प्रयत्नाला प्रयोगाला लाईव्ह मराठी परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
मी आपल्याला मनापासून धन्यवाद.